Hello friends, good morning all of you. प्रथमतः तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज एकोणीस फेब्रुवारी व आम्हीसुद्धा आज शिवजयंती साजरी करण्यासाठी शाळेमध्ये निघालेलो आहोत. सर्वत्र वातावरण शिवमय झालेले आहे व आमचीसुद्धा सर्व तयारी झालेली आहे. आम्ही आता आमच्या शाळेतील बालचमूंना घेऊन मिरवणुकीसाठी निघालो आहोत. सकाळच्या प्रसन्न वेळी आमच्या या चिमुकल्यांनी मिरवणुकीमधून सर्व परिसर अगदी शिवमय करून टाकला. तुम्ही पाहू शकता किती छान रीतीनं तयार होऊन आलेत आमचे हे मावळे. सर्वांनी सुंदर सुंदर वेशभूषा केलेल्या आहेत व अशा पद्धतीने आमच्या शाळेची ही सुंदर अशी मिरवणूक संपूर्ण गावामधून काढण्यात आली. त्यानंतर शाळेमध्ये आल्यानंतर प्रथमतः शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले व त्यानंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्वात प्रथम सुरू झाला शिवरायांचा पाळणा.
आला वंशाला बाळ शिवाजी, आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो रे जो जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना परी, नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो जो.
त्यानंतर आमच्या शाळेतील शौर्यचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आता वेळ होती चिमुकल्यांच्या मनोगतांची. शाळेतील अगदी छोट्यांपासून मोठ्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी आपापली मनोगते व्यक्त केली व शिवरायांना आपली शब्दसुमने अर्पण केली.
वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वरच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला.
स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही.
मनोगतानंतर आता रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा.
त्यानंतर चिमुकल्यांनी छोट्याशा नाटिकेद्वारे शिवरायांचा सर्व शिवचरित्र प्रेक्षकांसमोर उभे केले. अगदी डोळ्यासमोर शिवजन्मापासून ते अगदी शिवरायांचं बालपण, शिवरायांचे सवंगडी, शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची घेतलेली शपथ, अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची फजिती असे सर्व प्रसंग अगदी हुबेहूब त्यांनी या नाटिकेमधून सर्वांसमोर उभे केले. त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. व ही जबाबदारी पार पाडली श्रीमंत सरांनी. सर्वात शेवटी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अशा पद्धतीने थोरांच्या जयंती व उत्सव साजरा करण्यामागचा हेतू हाच आहे की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या थोरांची ओळख व्हावी, त्यांच्या कार्याची ओळख व्हावी व अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून अगदी लहानपणापासूनच त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत. तुम्हाला आमच्या शाळेतील शिवजयंती उत्सव कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.